नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत 4 ते 5 वर्षाच्या मुलीसाठी क्रॉप टॉप. ह्याच्या खालची जी धोती होती ते मी अगोदरच त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही पहा. आणि आता हे बघा, इथे मी उंची घेतलेली आहे 11 इंच. ओके, त्याच्यावर मी हे अस्तर ठेवते आहे. एक साथ दोन्ही कटिंग करायचं आहे. 4.5 इंच आपण शोल्डर टाकलेली आहे आणि 4.5 इंच आपण मुंढा टाकतो आहे. छाती इथे बघा मी 7.5 इंच घेते आहे आणि कमरेचे राऊंड घेते आहे 7 इंच. आता इथे अर्धा इंच वरती जाऊन स्लाइटली मार्किंग करायचं आहे आणि मुंढ्याला पण मार्किंग करून घेऊया. गळ्याची रुंदी 2 इंच आहे आणि गळ्याची खोली मी 3 इंच टाकलेली आहे. पाठीमागे पण 3 इंचाचा डीप नेक असणार आहे पंचकोणी, म्हणून मी जास्त गळा रुंदी घेतलेली नाही आहे, नाहीतर मग खांद्यातून उतरतं. ओके, बघा आपल्याला जर डीप नेक कापायचा असेल ना तर गळा रुंदी आणि शोल्डर जास्त घ्यायचं नाही कधीच. हे पहा, मी पुढील गळा कापून घेतलेला आहे. हा फ्रंट पार्ट आहे आणि हा बॅक पार्ट आहे. बॅक पार्टला आपण एक 2 इंचाची स्लिट टाकूया पाठीमागे हुक लुक लावण्यासाठी, आणि गळा तर 3 इंचाचा डीप आहेच. तर आता हे पहा, हा सुलट कापड घेतलेला आहे आपलं ह्याचं ब्रॉकेटचं, आणि मुंढ्याला आणि गळ्याला आपण शिवून घेऊया. हे पाठील पार्ट आहे, पाठील भाग मी तयार करते आहे. तर इथे बघा मुंढ्याला मी शिवून घेते आहे. गळ्याला शिवून घेताना काय करायचं आहे, जिथे कॉर्नरला आपण आलो ना की सुई आतमध्ये अडकवायची कधी पण, आणि मग टर्न घ्यायचा आहे. आता इथे पाठीमागे आपली स्लीट आहे म्हणून मी हा पाठचा भाग तुम्हाला आधी दाखवलेला आहे. आता इथे बघा आपलं सगळं शिवून झालेलं आहे. आता मी नॉचेस पाडते आहे. नॉचेस पाडून झाल्यावर बघा मधले स्लीट जी आहे ना ती बरोबर त्या टोक आहे जो येतो मध्ये तो कापायचा आहे आणि व्यवस्थित हे उलटवून घेऊया आता आपण कापड. असंच पुढील भाग पण आपण तयार करून घ्यायचा आहे. आता इथे बघा मी किनारीची शिलाई मारते आहे. माझ्या ज्या कोणी नवीन सबस्क्रायबर ताई आहेत त्यांना मला हे सांगायचं आहे की ह्या क्रॉप टॉपच्या खालील धोती पण मी आधी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण तुम्ही पहा. आणि असेच 3 ते 4 वर्षाच्या मुलींचे मी ड्रेसेस शिवलेले आहेत, म्हणजे आपल्या पूर्ण नवरात्रीमध्ये मी वेगवेगळ्या रंगाचे ड्रेसेस शिवले, तर तेही तुम्ही पहा, तुम्हाला फार आवडतील. आणि कमेंट पण करून सांगा की कसे आहेत म्हणून. तर हा बघा पाठील भाग तयार झालेला आहे. आता आपण हा पुढील भाग पण तयार केलेला आहे. आता इथे काय करायचं आहे, आपली शोल्डर हाईड करायची आहे, जे रेडीमेड फ्रॉक्सला असते बघा, तशी मी शोल्डर हाईड केलेली आहे. तर सुलटवर सुलट भाग ठेवायचा आहे बघा, इथे गोंधळ घालू नका, सरळ भागावरच सरळ भाग ठेवून मग आधी शोल्डर शिवून घ्यायची आहे.
गळ्याकडचं जे कापड आहे ना, जे मी कापलं नव्हतं ते आधी कापून घेऊया. आधीच कापून घ्यायचं आहे, नंतरला नाही ठेवायचं आहे. आणि आता हे नॉचेस पाडून घ्यायचे, शोल्डर जॉईन करून घ्यायची. आता खांद्याच्या इथे पण आपण मुंढ्याला पण आपल्याला नॉचेस पाडायचे होते, ते मी आता पाडून घेते आहे. आणि हे संपूर्ण पलटवून घ्यायचं. बघा, सुलटवर सुलट भाग ठेवल्यानंतर बरोबर व्यवस्थित येतं. इथे गोंधळ नाही घालायचं आहे आपल्याला, लक्षात ठेवा. आता काय करायचं आहे, किनारीची शिलाई मारून घेते आहे मी. आता इथे बघा आपला टॉप पार्ट तयार झालेला आहे. आता खाली आपल्याला ना कमरेपासून खाली फ्रील लावायची आहे. त्याची उंची मी 8 इंच घेते आहे आणि रुंदी मी बघा किती 20 एक इंच घेतलेली आहे रुंदी. आता आपण काय करूया, त्याला प्लीट्स लावून जॉईन करूया. तुम्ही 20च्या ऐवजी 30 इंच रुंदी घेतली तर तरी चालेल आहे. 25 ते 30 इंच तुम्ही ही रुंदी घ्या, म्हणजे छान भरपूर फ्रील येईल व्यवस्थित आणि व्यवस्थित त्याला प्लीट्स लागतील. आणि जर तुम्हाला अजून हवी असेल तर अजूनही घेऊ शकता. मग 1-1 इंचाच्या प्लीट्स टाका त्याला व्यवस्थित. आता हे बघा, मी हा अर्धा अर्धा इंचाच्या टाकलेल्या आहेत, एवढ्या भरपूर होतात ह्या प्लीट्स. असे डबल टिप मारून घ्यायची आणि असे आपण दोन्ही भाग तयार करून घेऊया. आणि आता त्याला ओव्हरलॉक पण करून घेऊया. असा हा पुढील भाग बघा तयार झालेला आहे, किती सुंदर दिसतंय बघा त्या मजंटाला ऑरेंज कलरचं कॉम्बिनेशन. तर दोन्ही भाग माझे तयार झालेले आहे, दोन्ही भागाला मी ओव्हरलॉक करून घेतलेला आहे. आता इथे काय करायचं, एक समोर छोटीशी डिझाईन करायची आहे. तर हा जो रेडीमेड पॅच आहे जो मीशोवरून मी घेतला होता, तर तो आता मी लावते आहे. त्याला बरोबर बॉल पिनने फिक्स करायचं आणि हा लावून घ्यायचा, जो जो माझा लावून झालेला आहे. आणि आता आपण काय करूया, इथे मी 1.5 इंचावर फिटिंग टाकते आहे. तुम्ही तुमच्या मुलीच्या साईजप्रमाणे फिटिंग टाका, जसं वाटेल तसं. आणि आता हिच्यावर पाव इंचावर तुम्ही लुझिंगची शिलाई टाका, कमरेपर्यंतच असणार आहे आणि खाली आपण 1 इंचावर खाली जायचं आहे फ्रिलला. आता इथे बघा, मग कमरेपर्यंत सेम शिलाई आहे आणि कमरेच्या वरती पाव इंचावर मी लुझिंगची शिलाई मारलेली आहे. असे दोन्ही भाग आपले तयार करून घ्यायचे, ओव्हरलॉक करून घ्यायचा आहे. आणि आपला हा टॉप तयार झालेला आहे. पाठीमागे हुक लुक लावून घ्यायचा आहे. तर हा टॉप मी कसा तयार केलेला आहे हे कमेंट करायला विसरू नका आणि हाईप पण नक्की करा. मला मी तुमच्या सर्वांच्या कमेंट्स वाचत असते. आणि परत हेही कमेंट करून सांगा की पुढच्या व्हिडिओमध्ये काय पाहायचं आहे. जर माझ्याकडे कापड अवेलेबल असेल तर मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.